नमस्कार, Marathisughranमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण मस्त असे दोन प्रकारचे प्रिमिक्स बघणार आहोत. एक ऑरेंज प्रिमिक्स बघणार आहोत आणि एक कालाखट्टा प्रिमिक्स बघणार आहोत. आणि प्रिमिक्सपासून आपण दोन प्रकारचे सरबतही बघणार आहोत, ऑरेंज सरबत आणि कालाखट्टा सरबत. उन्हात हा शरीराला थंडावा देणारा सरबत आहे. घरच्या साहित्यात आपण मस्त हा घरच्या घरी सरबत केलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर चला तर आपण पटकन आता रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपण इथे अर्धा वाटी साखर टाकून घेऊया. मी इथे ग्लुकॉन डी घेतला आहे, प्लेन ग्लुकॉन डी घेतला आहे, कोणत्याही फ्लेवरचं घेतलेलं नाही आहे. इथे आपण 2 चमचे ग्लुकॉन डी टाकणार आहोत आपण आता ह्याच्यामध्ये. म्हणजे 4 चमचे साखर असेल तर 2 चमचे आपलं ग्लुकॉन डी पाहिजे. इथे मी 2 चमचे ग्लुकॉन डी टाकून घेतलं आहे. इथे अर्धा चमचा सॅट्रिक ॲसिड टाकायचं आहे. सॅट्रिक ॲसिड तुम्हाला कोणत्याही किराणामालाच्या दुकानात भेटेल. अशा पद्धतीचं ते सॅट्रिक ॲसिड असतं, म्हणजे लिंबू सत्व असतं, लिंबूचं फूल. तर अशा प्रकारे आपण सॅट्रिक ॲसिड अर्धा चमचा घेतला आहे, ते टाकून घेऊया. आता फक्त चिमूटभर मी मीठ टाकून घेतलं आहे, आपलं साधं मीठ टाकून घेतलं आहे चिमूटभर. यामध्ये मी अर्धा चमचा ऑरेंज इमोशनल घेतला आहे. तुमच्याकडे जर ऑरेंज इमोशनल नसेल तर ऑरेंज फ्रूट कलर किंवा आणि ऑरेंज इसेन्स टाकू शकता. माझ्याकडे इमोशनल होतं त्यामुळे मी अर्धा चमचा इमोशनल टाकलं. तर अशा प्रकारे इमोशनल असतं ते कोणत्याही किराणा मालाच्या दुकानात तुम्हाला मिळेल किंवा केक शॉपमध्येही तुम्हाला मिळू शकतं. ज्या ठिकाणी केकचं पूर्ण साहित्य मिळतं त्या ठिकाणीही तुम्हाला हे असे इमोशनल मिळतात. आता याला मिक्सरमध्ये आपण फिरवून घेऊया बारीक. तर अशा प्रकारे आपलं प्रीमिक्स तयार आहे. एकदम झटपट हे प्रीमिक्स होतं. तुम्ही बघू शकता, अगदी बाहेरच्यासारखंच हे आपलं ऑरेंज सरबत तयार होतं. मी तुम्हाला आता बनवूनही दाखवते ऑरेंज सरबत. तर आता आपण ऑरेंज सरबत तयार करूया. इथे मी छोटे 2 चमचे ऑरेंज प्रीमिक्स टाकते. यामध्ये थंड पाणी टाकून घेऊया, बर्फाचे तुकडे टाकून घेऊया थोडेसे. आणि मी इथे सब्जाच्या बिया घेतल्या आहे पाण्यात भिजू घालून, ते सब्जाच्या बिया टाकून घेऊया. तर मस्त असं थंडगार आपलं ऑरेंज सरबत तयार आहे. अगदी बाहेरच्यासारखीच ह्याची चव लागते. तर आता आपण दुसरं प्रीमिक्स करायला घेऊया. मी 2 प्रकारचे आज तुम्हाला प्रीमिक्स दाखवणार आहे. तर आता आपण कालाखट्टा करायला घेतोय. त्यामध्ये अर्धी वाटी साखर घेऊया. 2.5 चमचे मी इथे ग्लुकॉन डी टाकते. आपला कालाखट्टा सरबत असल्यामुळे म्हणजे पाव चमचा आपल्याला सॅट्रिक ॲसिड घ्यायचं आहे.
यामध्ये अर्धा चमचा काळं मीठ टाकून घेऊया. चिमूटभर आपण मीठ टाकून घेऊया, आपलं साधं मीठ. इथे मी अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड टाकून घेते. काला खट्टा इमोशनल घेतला आहे, हे इमोशनल आपण अर्धा चमचा टाकून घेऊया. अर्धा चमचा आपण काला खट्टा इमोशनल टाकून घेऊया. आता याला मिक्सरमध्ये बंद चालू करत आपण फिरवून घ्यायचं आहे. बारीक अशी पावडर करून घ्यायची आहे याची. थोडंसं असं मिक्स करून घ्यायचं आहे सगळं. मस्त असा रंग आला आहे, बघू शकता तुम्ही. काला खट्टाही प्रीमिक्स आपलं तयार झालं आहे. मस्त इथे आपलं काला खट्टा प्रीमिक्स तयार झालं आहे. आता ह्याचाही तुम्हाला मी सरबत करून दाखवते. तर इथे आपण 2 चमचे काला खट्टा प्रीमिक्स टाकून घेऊया. सुगंध खूप छान येतोय काला खट्ट्याचा, मस्त जिऱ्याचा वगैरे छान सुगंध येतोय. मी 2 चमचे इथे काला खट्टा प्रीमिक्स टाकून घेतला आहे. इथे 1 चमचा सब्जाचे बी टाकून घेतलं आहे. सब्जाचं बी उन्हाळ्यात नक्की खावं, कारण ह्याच्यामुळे आपल्या शरीरात बऱ्यापैकी थंडावा मिळतो. आता ह्याच्यामध्ये मी पाणी टाकून घेते. तर अशा प्रकारे आपले दोन्ही प्रीमिक्स तयार आहे आणि दोन्ही प्रीमिक्सपासून आपण सरबतही तयार करून दाखवले आहे. ह्याच्यामध्ये ग्लुकॉन डी पावडर असल्यामुळे आपली ही एनर्जी ड्रिंकही होते, त्यामुळे नक्की घरी करा. आणि रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणी नातेवाईकांसोबत शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी Marathisughranला सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओसहित आपण परत एकदा भेटूया. तोपर्यंत बाय बाय.